भारत माता की जय, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आमदार महेशदादा शिंदे साहेबांचा,
आमदार महेश शिंदे साहेबांचा. बिचुकले गावचे सन्माननीय सरपंच प्रशांतजी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आज गावातील, बिचुकले गावातील सर्व नागरिक, पार्टीचे प्रमुख, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे सदस्य आणि चेअरमन यांनी आज या ठिकाणी शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे. मी पहिल्यांदा आमच्या या सर्व युवा सहकार्यांचं आणि वडीलधारी मंडळींचं या ठिकाणी स्वागत करतो. खऱ्या अर्थानं आज राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारवरती जनतेचा विश्वास आज कोरेगाव मतदारसंघामध्ये वाढताना आपणाला दिसतोय. खऱ्या अर्थानं बिचुकले गावची जी पाण्याची समस्या आहे ती या राज्य सरकारनं सोडवण्यासाठी प्रयत्न केला. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी 2 TMC पाणी हे बिचुकले गावासाठी मंजूर, बिचुकले भागासाठी आणि कोरेगाव तालुक्यासाठी मंजूर केलं आणि त्याचाच परिपाक म्हणून आज या ठिकाणी आपल्याला जनतेमधून हा उठाव दिसतोय. 100% सिंचनाचे प्रकल्प या कोरेगाव मतदारसंघामध्ये आपण 1 वर्षाच्या आत पूर्ण करणार आहे. धन्यवाद.
आज खरं तर नामदार महेश शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली बिचुकले गाव आणि कोरेगाव तालुक्यातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांशी प्रवेश करताना मला मनस्वी आनंद होतोय आणि आनंद ह्यासाठी होतोय की कोरेगाव तालुक्यात विकास पर्व जे उभं राहतंय ते खरंच अचंबित करणार आहे. म्हणजे आजपर्यंत आपण पाहिलं रस्ते, पूल, इमारती होत राहतील, पण जलसिंचनासारखे आणि पाण्यासारखा प्रश्न ज्यांनी सोडवण्याचा विडा उचलला आणि तो शब्द आज पूर्ण केला ह्याचा आम्हाला आनंद झाला. आणि हे सगळं कशासाठी तर फक्त आणि फक्त शेतकऱ्यांच्या आणि मायमाऊलींच्या पाण्यासाठी. म्हणून आम्ही ह्याच ठिकाणी बिचुकल्यातील सर्व आलेले शेकडो संख्येने आलेले ग्रामस्थ आणि सरपंच परिषदेचे सर्व कार्यकर्ते आज नामदार महेश शिंदे साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहण्याचा या ठिकाणी संकल्प केला आहे आणि ताकदीनं उभं राहून ताकदीनं करून दाखवू. धन्यवाद.
गेले अनेक वर्ष आपण शशिकांत शिंदे यांचे समर्थक राहिला आणि खंदे समर्थक राहिला, यावर काय सांगाल की कुठला तुम्हाला सल झाली की तुम्ही तो गट सोडून इकडे आला?
सल म्हणण्यापेक्षा कोण वाईट आहे ह्यापेक्षा नक्कीच महेश शिंदे साहेब इतरांपेक्षा कैक पटीने चांगले आहेत. म्हणजे नुसतं व्यक्तिमत्वच नव्हे तर त्यांची विकासाची दूरदृष्टी पाहिली आणि नंतर असं वाटतं की हा नेता आपल्या जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला लाभलं हे आपलं नशीब आहे आणि हे नेतृत्व जपलं पाहिजे, जोपासलं पाहिजे, वाढवलं पाहिजे. हा सगळ्यांनी
प्रशांत आबांचा जंगल.